सर्वशक्तिमान देव, राजांचा राजा, थोर देव. आपण सर्व उभे राहू शकतो का? हे गाणं सर्वांनाच ठाऊक आहे, प्रार्थना करे, आराधना करे. प्रार्थना करे, आराधना करे,
प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है, कितना भला है। प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है, कितना भला है। छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा, छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा। आराधना में है छुटकारा, आराधना में है चंगाई, आराधना में है छुटकारा, आराधना में है चंगाई। शरीर प्राण आत्मा में शांति आनंद देता है, जान से भी प्यारा प्रभु। शरीर प्राण आत्मा में शांति आनंद देता है, जान से भी प्यारा प्रभु। प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है, कितना भला है। प्रार्थना करे, आराधना।
आपण वचनाकडे लक्ष देऊया. सर्वप्रथम मी खूप खूप देवाचे आभारी आहे की देवा मला अद्भुत रीतीने युटिलाइज करत आहे या दिवसांमध्ये. विचार करत होते की पास्टर मी कोणत्या ह्याच्यावरती प्रीच करू, आणि मला देव कंटिन्यू हे बोलत होता की मी येत आहे, मी येत आहे. मी खूप वेळा हे लिडिंग ऐकलं की मी येत आहे. जेव्हा मी हे ऐकलं की मी येत आहे, मी म्हटलं की मी हे प्रीच केलं पाहिजे लोकांना की देवाचं आगमन हे खूप जवळ आहे, आणि जेव्हा देवाचं आगमन जवळ आहे तर आपली तयारी त्या त्या लेवलमध्ये व्हायला पाहिजे. मी विचार करत असताना मी तीन गोष्टीचा विचार करत होती. मी मला मला एक देवाचं वचन खूप आवडतं जे हे म्हणतं की माझे लोक माझी वाणी ऐकतील. का आज आपण देवाची वाणी ऐकत आहोत हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. ट्वेंटी ट्वेंटी वन दोन हजार एकवीसमध्ये मी पहिल्यांदा देवाचा आवाज ऐकला.
जेव्हा मी देवाचा आवाज ऐकला त्यावेळेला मी हे विचार करत होती की हा आवाज कसा आहे, नेमका हा आवाज कोणाचा आहे. मी खूप कन्फ्यूज होती त्यावेळेला की whether Lord is talking to me, who is the one who is talking to me and who is the one who is leading to me in every step of my life. मी जेव्हा देवाकडून ऐकत होती त्याच गोष्टी मी समोर बघत होती होताना. I was very shocked. Twenty twenty one हा वर्ष असा होता माझ्यासाठी की मी प्रत्येक वेळेला प्रत्येक स्टेपमध्ये देवाचा आवाज आणि लिडिंगने मी चालत होते. That time देवाने मला म्हटलं होतं ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये की मी तुला तुझ्या चर्चमध्ये उभं करणार आहे आणि आज तो दिवस होता. Thank you Jesus. October twenty twenty three मला हे म्हणजे माझ्यासाठी हे वचन होतं की तू तुझ्या चर्चमध्ये प्रीच करणार आहेस. मी देवाचे खूप आभार मानत आहे, कारण त्याच्याशिवाय आपण काही नाही आहे. आपण whether you are working in any place, I work in government sector, but if God is with you, you are everything. जर देव तुमच्यासोबत नाही आहे तुम्ही काहीच नाही आहे. You are nothing. Nothing म्हणजे की nothing. You are zero if you don't have God in your life, and you have to maintain that relationship with God. ते नातं तुम्हाला आपण आपल्या सर्वांना देवासोबत बनवायला बनवायची गरज आहे, ज्या नात्याने आपण देवाकडनं प्रत्येक प्रत्येक स्टेपला त्याच्याकडनं लिडिंग घेऊ शकू. तर मी पुन्हा एकदा देवाचे पाळसाहेबांचे खूप खूप आभार मानत आहे की आज मला ही संधी मिळाली की देवाच्या वचनातून बोलायची. आणि जेव्हा मी मनन कर विचार करत होती की मी कोणत्या वचनावरती प्रीच करू, मी एकदा बघितलं प्रॉव्हर्ब्स नीतिसूत्र ह्याचा चौथा अध्याय ह्याचं तेविसावं वचन. फर्स्ट टाइम मी बघितलं, second time I was like मी दुसऱ्या ह्याच्यावरती प्रीच करेल. I was like Lord no, I will preach on मी येत आहे, कारण मी तुझ्याकडनं हे ऐकलं की मी येत आहे, तर मला हे बोलू दे की मी येत आहे. I I prepare for two three things. परत मला देवाने त्याच वचनाकडे नेलं, Proverbs chapter four verse twenty three. आणि खरोखर देवाचं वचन हे खूप अद्भुत वचन आहे. Proverbs chapter four verse twenty three मराठीमध्ये, सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा आपल्या अंतःकरणाचे विशेष रक्षण कर, कारण त्या जीवनाचा उगम आहे. आपल्याला आपण जेव्हा आपल्याकडे काही मौल्यवान वस्तू असते मा जी मनुष्याने बनवलेली आहे, एक्झाम्पल गोल्ड, ऑर्नामेंट, ज्वेलरी, आपण त्याला किती त्याचं प्रोटेक्शनमध्ये ठेवतो. का प्रोटेक्शनमध्ये ठेवतो? की ती कधी चोरीला जाऊ नये. तर त्या वस्तूद्वारे आपल्याला काही बोलतात ना, आपलं नुकसान नाही व्हायला पाहिजे. पण जेव्हा आपण बाहेरच्या गोष्टी, जगिक गोष्टी जे आपण बनवलं पण नाही, ते माणसांनी बनवलं, देवाने नाही बनवलं, त्याच्याकडे जर आपण एवढं लक्ष देतो की त्याला आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, तर आपल्या मनाचं काय?
प्रश्न आहे ना, आपल्या मनाचं काय? देवाचं तर वचन हे म्हणतं की आपलं सगळ्यात जास्त प्र म्हणजे प्रत्येक सगळ्या रक्षणीय वस्तूंपेक्षा आपलं मन हे खूप मोठं आहे, ज्याच्यात आपल्याला रक्षण करण्याची गरज आहे. आणि आपण त्याचं रक्षण कसं करू शकतो? आपण त्याचं रक्षण अद्भुत रीतीने करू शकतो. आपल्याला आपलं अंतःकरण देवाला सोपवण्याची गरज आहे, कारण देव आपल्या अंतःकरणाचं रक्षण करतो. Amen. Praise the Lord. त्यानंतर मी हेच विचार करत होती, लॉर्ड what next? Then मला यशया forty three eighteen to nineteen हे वर्सेस मी रीड केले आणि मी म्हटलं नाही, खरं हेच वचनाची गरज आहे. आणि ते वचन असं म्हणतं, पूर्वीच्या गोष्टी आठवण करू नका, जुन्या गोष्टी मनात आणू नका, पहा मी एक नवीन गोष्ट करणार आहे. आमेन. आहो, आता आत्ताच ती उद्भवत आहे, तुम्ही ती पाहणार नाही काय? मी अरण्यात सडक करीन, मरुभूमीत नद्या वाहवीन. आमेन. आपला देव तो देव आहे जिथे मार्ग नाही तिथे मार्ग तयार करतो. आमेन. आपण आपल्या जीव दैनंदिन दिवसामध्ये जीवनामध्ये आपण इतक्या चिंता चिंतांनी ग्रसलेलो असतो. काही काही वेगळ्या वेगळ्या चिंता, लहान लेकरं असेल तर त्यांना स्टडीजची चिंता असतात, मोठे असतील त्यांना वेगळ्या चिंता असतात. प्रत्येकाला काही ना काही चिंतेमध्ये आपण विचार करत राहतो आणि त्या चिंतेमुळे काय होतं की आपली शांती भंग होऊन जाते. बरोबर आहे? तर जेव्हा आपली शांती भंग होते त्याच्यानंतर आपले विचार आपल्या ताब्यात नसतात, ते आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. आपण एका मोमेंटमध्ये आपण एक विचार करतो आणि दुसऱ्या मोमेंटमध्ये आपण दुसरा विचार करतो, जे योग्य नाही आहे. आपल्याला स्थिर मन असण्याची गरज आहे आणि स्थिर मन आपल्याला प्रभूकडून प्राप्त होते. आमेन. त्यामुळे आपण देवाचं वचन वाचूया. फिलिप्पेकरास पत्र फिलिप्पेकरास पत्र ह्याचा चौथा अध्याय सहा ते सात. फिलिप्पेकरास पत्र याचा चौथा अध्याय सहा ते सात. कशाचीही काळजी करू नका, तर प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंती उपकार मानून तुमच्या विनंत्या देवाला कळवा. जी शांती देवापासून येते, जी शांती सर्व मानवी समजूत बुद्धीच्या पलीकडे आहे, ती तुमचे अंतःकरण व मन ख्रिस्त येशूमध्ये सुरक्षित ठेवील. तर आपल्याला शांतीचीच गरज आहे आणि ती शांती कोण देतं? ती शांती आपल्याला देव देतो. आणि ती शांती आपल्याला कधी मिळते? बेसिकली शांती हे आत्म्याच्या फळातलं एक फळ आहे. जे आत्म्याचे नऊ फळ आहेत त्या नऊ फळांमधलं एक फळ आहे शांती. आणि ती शांती जर माणसामध्ये नसेल तर माणूस मेंटल इलनेसमध्ये पण जातो.
आपल्याला ती शांतीची खूप गरज आहे आणि ती शांती आपल्याला कधी मिळते? जेव्हा आपण देवामध्ये राहतो, देव आपल्यामध्ये राहतो, कारण त्याचं वचन म्हणतं. आणि हीच देवाची इच्छा आहे की आपण त्याचमध्ये आणि त्यांनी आम्हामध्ये राहावं. आपण देवाला खूप खूप धन्यवाद देतो की खरोखर देव आपल्या सर्वांना कित्येक अशा परिस्थितीमधून देवाने बाहेर काढलं. जसं कोविड टाइम्स होतं, कोविड टाइम्समध्ये प्रत्येकजण घाबरलेले होते, माहिती नव्हतं आता काय होईल, माहिती नव्हतं पुढे काय होईल, कोणाचं काय होईल, कोणाचे काय न्यूज येतील, बऱ्याच अशा गोष्टी होत्या. पण प्रियांनो, मला तुम्हाला हे सांगू द्या की हे एक स्टार्ट होतं, अजून अजून गोष्टी येणार आहेत आणि अजून जेव्हा ज्या गोष्टी येणार आहेत त्या गोष्टींमध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यात जे बीस्ट मार्क आहे, बीस्ट मार्कसाठी ते ऑलरेडी एक कोविडमुळं एक प्रिपरेशन झालेलं आहे. आणि जेव्हा ती भीती लोकांच्या मनात येते, त्या भीतीमुळे लोकांना असं वाटतं की चला आपण पण ते करूया. भीतीपेक्षा आपल्याला देवावरचा विश्वास वाढवण्याची गरज आहे. आणि देवावरचा विश्वास आपल्याला कधी आपला कधी वाढतो? जेव्हा आपल्यामध्ये पवित्र आत्मा येतो. जेव्हा पवित्र आत्मा आपल्यामध्ये येतो, पवित्र आत्मा आपल्याला अशा रीतीने मोल्ड करतो की आपला देवावरचा विश्वास आणि आपण जे आत्म्याचे फळं आहेत ते आत्म्याचे फळं आपल्या जीवनामध्ये आपल्याला दिसू लागतात, की आपल्यामध्ये सहनशीलता येते. समजा कित्येक असे लोक आहेत, आपण बघू पावलाचं उदाहरण घेऊ. पाऊल हा असा व्यक्ती होता जो ख्रिस्ती लोकांना खूप छळ करायचा आणि त्याला देवाने काय म्हटलं, तू मा-, तू माझा का छळ करतोस? येशू त्याला म्हणतो, तू माझा का छळ करतोस? कारण जेव्हा तुम्ही जेव्हा आपल्या ख्रिस्ती लोकांना काही त्रास होतो तेव्हा देवाचं हे राहतं की तू माझ्या लोकांना का त्रास देतोस, तू माझ्या लोकांना का त्रास देतो? पण ज्या वेळेला आपण पावलाचं पावलाचं देवासंगतीचं झालेलं एन्काउंटर बघतो, तर पावलाचं तो शाऊलाचा जो पाऊल बनतो आणि त्याचं जे ग्रेट ट्रान्सफॉर्मेशन होतं ते ग्रेट ट्रान्सफॉर्मेशनमध्ये न्यू टेस्टिमेंटमध्ये more than so many of letters are written by Paul. Hallelujah. मनुष्याला बदलणं हे देवाच्या हाती आहे फक्त. मनुष्याला दुसरा मनुष्य बदलू शकत नाही. पवित्र आत्माच माणसाला बदलू शकतो, दुसरं कोणीच बदलू शकत नाही. तुम्ही आज प्रयत्न करा, तुमच्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला बदलवायच्या असतील, तुम्ही जेव्हा आज प्रयत्न कराल तुम्ही उद्या फेल व्हाल, एक दिवस तुम्ही ट्राय कराल तुम्ही फेल व्हाल, नेक्स्ट डे ट्राय कराल तुम्ही फेल व्हाल. पण जेव्हा पवित्र आत्म्यासोबत, देवाच्या अनुग्रहासोबत जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा तो कधीही फेल होत नाही. आमेन. कारण देव महान आहे, त्याला माहिती आहे की आपण चुकणारे प्राणी आहोत, आपण चुकणारे लोक आहोत. तो आपल्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये त्याच्या अबंडंट ग्रेसनी तो आपल्याला चालवतो. देवाची स्तुती असो. ॲक्च्युली मी बऱ्याच गोष्टी हे बोलत आहे जे देवाचा आत्मा मला लीड करत आहे, देवाचा आत्मा मला चालवत आहे, कारण माझ्या प्रिपरेशनमध्ये, नोट्समध्ये तुम्हाला त्या गोष्टी दिसणार नाही आहेत. तेच आपले चिंता, आपले जे ओझं आहे ते घेण्यासाठी रेडी आहे. आपण देण्यासाठी रेडी आहोत का? तर आपल्याला ते रोज आपल्यावरती लादून, आपल्यावरती टाकून ते रोज आपल्याला चालायची गरज आहे का? जेव्हा जर स्वतः येशू बोलत आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही मजकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. जर तुम्हाला ते विसावा घ्यायचाच नाहीये तर तो तुमचा प्रॉब्लेम होतो, देवाचा नाही. देव, God is ready, God is ready, He is ready to take care of you. Amen. देवा प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला तो रेडी आहे की तो तुमची काळजी घेतो. तुम्हाला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही की प्रत्येक वेळेला देव आपली कशी काळजी घेतो. आपण ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण लक्ष देतो, पण ज्या अदृश्य गोष्टी आहेत त्याचं काय? त्याचं त्याचे प्रिय देवदूतांना त्यांनी आपल्यासाठी, आपल्या रक्षणासाठी सदैव दिलेलं आहे, सदैव दिलेलं आहे. तो खूप महान परमेश्वर आहे. त्याचं प्रेम एवढं अगाध प्रेम आहे की जेव्हा तुम्ही त्याच्या प्रेमाच्या, त्याच्या देवाच्या जेव्हा आपण जवळ जातो तेव्हा आपण आपल्या दुश्मनांशी पण प्रेम करतो. ह्याचा अनुभव मी घेतला स्वतः. दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या वर्षात माझी खूप सुरुवातीची वेळ होती, जेव्हा देवाने माझी खूप अद्भुत रीतीने वाढ केली देवामध्ये. अजून थोडीशी वाढ केली, अजून खूप वाढ होण्याची बाकी आहे. पण जेव्हा माझी सुरुवात होती, मी मला देव हे बोलत होता, प्रे फॉर दिस, ह्या व्यक्तीसाठी प्रार्थना कर. आणि मी बोलत होती, हे बाबा, हे तर दुश्मन आहेत. I am so sorry, I am so sorry, but I will be true because my God is listening to me आणि I he is listening to me, he is watching to me. मी म्हटलं, देवा हे तर माझे दुश्मन आहेत, तू मला कसं बोलतोस की मी त्यांच्यासाठी प्रार्थना करू? देवाने मला लिडिंग केलं, that lady she is not well. माझ्या मम्मीला खूप चांगल्या रीतीने माहिती आहे, ती व्यक्ती बर तिला बरं नाही आहे, तू जा तिच्यावरती हात ठेवून प्रार्थना कर. मी म्हटलं, पहिलंच तर आम्ही बोलत नाही, आता जर मी जाऊन हात ठेवला तर मलाच मार भेटेल त्याच्यात. मी मम्माला म्हटलं तर मम्मा मम्मा बोलली आपण प्रार्थना करू. मग एक दिवस रात्री तीन वाजता, तीन साडेतीन वाजता देवबाप मला लीड करत होता की तू जा उद्या चर्चला जा. आणि त्या दिवशी ॲक्च्युली आम्ही चर्चला नव्हतो आलो, सो सॉरी. आम्ही Lord was leading me three three thirty, तू उद्या चर्चला जा, त्या लेडीला भेट, तिच्यावर हात ठेवून प्रार्थना कर. मी म्हटलं आम्ही बोलतच नाही, मी कसं हात ठेवू आणि कसं प्रार्थना करू देवा, हे खूप मोठं ओझं तू माझ्यावरती दिलं. मी तिच्यासाठी त्यांच्यासाठी म्हटलं मी घरी प्रार्थना करते. कंटिन्यू देवाने मला लिडिंग दिलं, लिडिंग दिलं. माझी हिंमत नाही झाली, पण देवाने मला एक गोष्ट सांगितली, तुझे दुश्मन, तुला जे असं वाटतं की तुझे जे दुश्मन आहेत, जे पण लोक तुझ्या बोलतात ना अगेन्स्ट आहेत, त्या प्रत्येक व्यक्तीला, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्यासोबत बोलेल. आणि पाटील साहेब, मला खूप आनंद होतो ह्या वर्षामध्ये आमच्यासोबत सगळे बोलतात, कारण हे देवाने आमच्यासाठी पूर्ण केलं. तर कारण तो वचन He is faithful. आपण विश्वासयोग्य नाही राहत. आपण मोस्ट ऑफ the time आपण आपल्या विश्वासाने आपण प्रत्येक वेळेला आपण विश्वासयोग्य नाही राहत आणि हे देवाने मला खूप चांगल्या रीतीने दाखवून दिलं आहे. पण तो सदैव विश्वासयोग्य देव आहे. आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो, कारण तो खरोखर आपलं अंतःकरण जेव्हा आपण देवाकडे स्वाधीन करतो ना, तो कधी तुटू देत नाही. जेव्हा तुम्ही लोकांवरती विश्वास ठेवता, देवाचं वचन काय म्हणतं, मनुष्यावर भरोसा ठेवण्यापेक्षा देवाला शरण जाणे हे बरे. खरोखर कोणताही मनुष्य नाही, कोणी नाही. कोविडमध्ये किती लोकांकडे पैसे होते पण ते वाचले का? नोबडी. ज्यांच्याकडे पैसे होते ते नाही, पण ज्यांच्याकडे येशू होता ते वाचले. हालेलुया. म्हणून आपल्या जीवनामध्ये येशूचं वास्तव्य, येशूचं प्रेझेन्स असणं खूप गरजेचं आहे. जर तो आपल्या लाईफमध्ये आहे ना, तर आपण भले ups and downs, whatever things may come, we will survive. देव आपल्याला त्यातून पार नेईल. तो तो देव आहे ज्यांनी तांबडा समुद्र, रेड सीला पार करून त्याच्या लेकरांना बाहेर काढलं, लोकांना बाहेर काढलं. ते नंतर काय झालं ते सॉरी, पण खरोखर आम्ही देवाचे खूप आभार मानतो. आपण पुढे पण ज्या रीतीने देव आपल्या संगती, देव आपल्यासोबत काही अद्भुत गोष्टी घडवतो, अद्भुत अद्भुत गोष्टी देव आपल्या संगती आपल्या जीवनामध्ये करतो, तर आपण पुढे जाऊन ते विसरतो. पण देवाचं वचन काय म्हणतं, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे उपकार विसरू नको. जेव्हा आपण त्याच्या उपकारांना विसरणार नाही, जेव्हा आपण रोज आठवण करून देऊ स्वतःला की बघ देवाने तुझ्यासाठी हे केलं आहे, आणि त्याने सगळ्यात मोठी गोष्ट हे केली की त्यांनी त्याचा जीव जो आहे, त्यांनी त्याचा जो प्राण आहे तो आपल्यासाठी क्रुसावरती दिला. त्यांनी त्याचं पवित्र मोलवान रक्त जे आहे ते आपल्यासाठी सांडवलं, कारण त्यांनी त्या रक्ताने आपल्या सगळ्या पापांना आपल्याला धुवून आपल्याला देवामध्ये एक देवासंगतीचं आपल्याला देवाला आपल्याला त्यांनी जोडलं. सो प्रेज the Lord. देवा खूप महान आहे. I am so sorry, me I will proceed with my notes. कशाचीही काळजी करू नका. फिलिप्पैकरांस पत्र याचा चौथा अध्याय सहा ते सात वचनामध्ये देवाचं वचन म्हणतं, कशाचीही काळजी करू नका, तर प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंती उपकार मानून तुमच्या विनंत्या देवाला कळवा. जी शांती देवापासून येते, जी शांती सर्व मानवी सम समज बुद्धीच्या पलीकडे आहे, ती तुमचे अंतःकरण व मन ख्रिस्त येशूमध्ये सुरक्षित ठेवेल. तर आपल्याला ती शांतीसाठी देवाकडे विनंती करायची आहे. जेव्हा आपण आणि देव देवासंगतीचं आपलं नातं खूप चांगलं होईल, तेव्हा आपले प्रत्येक कन्सर्न हे देवाचे कन्सर्न बनतील. हे मी खूप चांगल्या रीतीने अनुभव घेतला आहे की ज्या ज्या वेळेला माझे टेन्शन्स असायचे, स्ट्रेस असायचे, तर देव त्या गोष्टी माझ्यासाठी पूर्ण करायचा. आणि मला हे नंतर कळायचं की माझे कन्सर्न हे देवाचे कन्सर्न बनतात. एकदा असंच झालं, दोन हजार बावीसची गोष्ट आहे, जेव्हा मी एका शॉपमध्ये गेली होती, मला थोडं शॉपिंग करायचं होतं आणि त्यावेळेला पावसाचा टाईम म्हणजे ऑलमोस्ट निघालेला होता, खूप कमी असा पाऊस तेव्हा होता आणि ऑल ऑफ अ सडन me umbrella नेला नव्हता, छत्री माझ्याकडे नव्हती. मी जेव्हा त्या शॉपमध्ये गेली, माझं झालं सगळं घेऊन, त्यावेळेला खूप जोरदार पाऊस चालू झाला. इतका जोरदार होता अक्षरशः की within five to ten minutes ना पूर्ण खाली पण पाणी भरलं होतं. आणि that moment मी माझी असा स्वभाव झाला होता की मला प्रार्थनेची आता गरज नाही, कारण माझं कन्सर्न हे देवाचं कन्सर्न बनतं, तर देव माझ मला बघून ऑटोमॅटिकली पाऊस थांबवून देईल. I was waiting I was waiting for five minutes I was waiting की पाऊस थांबेल, काहीच झालं नाही. त्यानंतर मी म्हटलं देवा पाऊस थांबू दे, काहीच झालं नाही. I prayed to God that moment. त्या ठिकाणी उभी राहून मी देवाला विनंती केली की देवा पाऊस, तुझी इच्छा असेल पाऊस थांबू दे, थांबला तर मी जाईल, नसेल नसेल इच्छा तर नको थांबू दे. जस्ट त्याच्या within four to five minutes पाऊस पूर्णपणे थांबला होता आणि मला देवाची वाणी ही आली, आता तू इथून निघ. I was shocked की तो तो देव आहे जो समुद्र समुद्रामधून लोकांना नेतो आणि तो देव आहे की जेव्हा आपण त्याच्याकडे प्रार्थना करतो, विनंती करतो, तर तो आपली विनंतीला ऐकतो. आणि खरोखर त्या एवढ्या मोमेंटमध्ये, एवढ्या ह्याच्यामध्ये पण देवाने पाऊस थांबवला आणि मला तिकडून सेफली घरी पोहोचवलं असं. सो I praise God. खरोखर देव खूप महान आहे, सर्वशक्तिमान परमेश्वर आहे, त्याच्यासारखं खरोखर कोणी नाही आहे. आणि खरोखर तो असंच अद्भुत काम आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये करणार आहे आता आणि सदा सर्व काळासाठी. आपण फक्त विश्वासामध्ये खूप खूप भक्कम होत जा, वचनामध्ये प्रत्येक जण प्रत्येक एव्हरी डे बायबल रीडिंग करा, कारण देवाचं वचन हे आपल्यासाठी शस्त्र आहे आणि जर आपण शस्त्र कॅरी नाही केलं तर काही खरं नाही. You have to. Fakeness नाही चालत. एक तर तुम्ही इकडे आहात, एक तर आपण इकडे आहोत, नाही तर आपण तिकडे आहोत. आपण मधी नाही राहू शकत. जगिक गोष्टी आणि देवाच्या गोष्टी हे मिक्स करून आपण नाही चालू शकत. आपल्याला एक तर पूर्ण जगिक नाही तर पूर्ण देव देवाच्या ह्याच्यामध्ये आपण मिडलमध्ये नाही राहू शकत. देवाने असं काही चॉईसेस ठेवले नाही आहे की तुम्ही मिडलमध्ये राहा. त्याच्यासाठी फक्त एक आहे की whether you go this way or whether you go that way. आपण देवाचं खूप खूप मी आभार मानते की देवाने मला ही सुंदरशी संधी दिली की मी तुमच्या सर्वांमध्ये देवाचं वचन बोलू शकेल. पण खरोखर आपण प्रार्थना करूया आणि आपल्या सर्व चिंता ज्या आहेत, मी तुम्हाला पुन्हा विनंती करते की तुम्ही सर्व चिंता देवावरती टाका, कारण त्याला आपली काळजी असते. आमेन. पवित्र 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 सेनाधीश परमेश्वर पिता, मान महिमा आणि गौरव आम्ही तुला देतो. खरोखर प्रभू देव बाप्पा, आज तू वचनाद्वारे परमेश्वर पिता अधिक आणि अधिक गोष्टीद्वारे तू आम्हाला लिडिंग केलं. तू महान देव आहे, तुझ्यासारखं खरोखर कोणी नाही प्रभू देव बाप्पा.
तू खरोखर परमेश्वर पिता फेथफुल देव आहेस प्रभू. प्रभू, ज्या गोष्टी तू आज आम्हाला परमेश्वर पिता सांगू इच्छितो की आपल्या सर्व चिंता सगळं काही परमेश्वर पिता तुझ्यावरती टाकायला प्रभू, कारण तुला आमची काळजी आहे प्रभू देवा. हे खरोखर प्रभू देव बाप्पा, आमच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी आहेत प्रभू देवा, त्या आम्ही तुझ्यापुढे तुझ्याकडे स्वाधीन करतो प्रभू. आमच्या ओझं परमेश्वर पिता आम्ही तुझ्यावरती देतो प्रभू. प्रत्येक दिवस परमेश्वर पिता तुझा क्रूस घेऊन चालण्यासाठी आम्हाला सहाय्याने मदत कर प्रभू. प्रभू, स्वतःचा धिक्कार करून परमेश्वर पिता तुझ्या मागे होण्यासाठी आम्हाला मदत कर प्रभू देव बाप्पा. या मानवीय परमेश्वर पिता जे ह्युमन टेंडन्सीज आहेत परमेश्वर पिता प्रभू देव बाप्पा, त्या त्याच्याऐवजी परमेश्वर पिता ज्या रीतीने पवित्र आत्म्याची इच्छा आहे प्रभू की आम्ही चालावं, त्या रीतीने आम्हा सर्वांना तू चालव प्रभू देव बाप्पा. प्रभू, ज्या वेळेला परमेश्वर पिता माडीवरच्या खोलीमध्ये परमेश्वर पिता पवित्र आत्मा उतरला, आज प्रत्येक अंतःकरणामध्ये परमेश्वर पिता पवित्र आत्म्याचा स्पर्श होऊन दे प्रभू. प्रभू देव बाप्पा, आज ज्या गोष्टी परमेश्वर पिता मी सांगितलं प्रभू की खरोखर प्रभू देव बाप्पा तुझे लोक ही तुझी वाणी ऐकतील, माझे लोक माझी वाणी ऐकतील. आज प्रत्येकाला परमेश्वर पिता तुझी वाणी ऐकण्यास होऊ दे प्रभू, कारण मार्ग सत्य आणि जीवन तूच आहे प्रभू. आम्हाला मार्ग तूच कळवणारा आमचा परमेश्वर आहे. आम्ही तुला धन्यवाद देतो प्रभू देव बाप्पा. इथून पुढचा सर्व वेळ काळ तुला आम्ही स्वाधीन करतो प्रभू. आमच्या चर्चला परमेश्वर पिता, चर्चच्या प्रत्येक मेंबर्सला परमेश्वर पिता तुझ्या प्रीतीने तुझ्या शांतीने परमेश्वर पिता त्यांच्या अंतःकरणात तुझी प्रीती आणि तुझी शांती दे प्रभू. आम्हा सर्वांना परमेश्वर पिता आमची आमच्यामध्ये वाढ परमेश्वर पिता तुझ्या प्रीतीची तुझ्या शांतीची होऊन दे प्रभू देव बाप्पा. तुझ्यावरचा विश्वास आमचा वाढू दे प्रभू देव बाप्पा. आमच्यामध्ये कोणामध्ये पण परमेश्वर पिता जर पाषाणाचं हृदय असेल तर त्याला तू बदलून मांसाच्या हृदयामध्ये बदल पवित्र पिता, कारण प्रभू देव बाप्पा तूच आम्हाला बदलू शकतो. आम्ही जसे कसे आहोत, आम्ही तुझी रचना आहोत प्रभू देव बाप्पा. आम्ही आमच्या स्वतःला जसे आहोत तसे स्वाधीन करतो प्रभू. आमच्या ऑफिस प्लेसमध्ये परमेश्वर पिता प्रत्येक प्रत्येक वुमन्सला परमेश्वर पिता मी आज तुझ्या हाती स्वाधीन करत आहे. प्रॉव्हर्ब्स वचन थर्टी अँड थर्टी वनमध्ये परमेश्वर पिता ज्या रीतीने म्हटलंय प्रभू देव बाप्पा, भय धरणारे परमेश्वर पिता स्त्री परमेश्वर पिता खरोखर आम्हा प्रत्येकाला परमेश्वर पिता तुझं भय भय धरून चालण्यासाठी परमेश्वर पिता तू तसंच बनव प्रभू देव बाप्पा. स्तोत्रवचन म्हणतो प्रभू की खरोखर प्रभू देव बाप्पा मुलांनो या मी तुम्हाला देवाचं भय धरावया शिकवेन प्रभू. प्रभू आम्ही तुला विनंती करतो, आम्हाला शिकव प्रभू. आम्ही आमच्या स्वतःला तुला स्वाधीन करतो आणि ही प्रार्थना आमचा धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताच्या बहुत पवित्र आणि सामर्थ्य नावात मागत आहे, म्हणून तो ऐक पिता. आमेन.